नमस्कार, मी Dr Yogesh Murkut. नेहमीच मी माझे काही विषय घेऊन आपल्या सर्वांसमोर असतो. तर आज जो आहे तर मी एक SP साहेबांचा अहवाल आहे जो त्यांनी मानवी हक्क आयोगाला 24/7/2024 रोजी सबमिट केलेला होता, ज्यामध्ये त्यांनी हे मान्य केलं की टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी बनावट दस्त तयार करून एक फिर्याद देण्यात आली होती. त्याचं नाव आहे 76/23, जी सुनील गणेश म्हस्के या व्यक्तीच्या नावाने त्या ठिकाणी दिली होती आणि त्यांना तिथे घेऊन येणारे जे होते इंदलसिंग बहुरे, API Balaji वैद्य ही सर्व टीम त्या ठिकाणी होती. त्याचे इव्हिडन्सेस आपल्याकडे उपलब्ध झाले. त्याबद्दल SP साहेब काय सांगतात ते या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो की टेंभुर्णी पोलीस स्टेशन ते 76/23 हा गुन्हा जो आहे तो दाखल केला होता, ज्यामध्ये सावकारकीचा वगैरे संदर्भ होता, ज्यांच्याकडून मी जमीन घेतली त्यांच्याबद्दलचा. तर तत्कालीन उपयोगी पोलीस अधिकारी यांनी सदरचा गुन्हा हा यातील संशयित आरोपींनी कोणताही सदर जमीन खरेदी विक्री व्यवहारात कोणत्याही प्रकारे सावकारी केलेली असल्याबाबत पुरावे मिळून आलेले नाहीत व सदरची फिर्याद ही खोट्या स्वरूपाची असल्याचे निष्पन्न झाले व ब फायनल सदराखाली समरी मंजूर केलेली आहे. ती ब फायनल क्रमांक 63/23 8/8/2023 अन्वये पोलीस स्टेशन तपासावरून कमी करून माननीय न्यायालयात जाफराबाद येथे दाखल करण्यात आलेली आहे व माननीय न्यायालयामध्ये ती न्यायप्रविष्ट आहे असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं. कारण त्याचा निकाल लागला 29/7/2024 रोजी याच केसचा, की ज्याच्यामध्ये कोर्टाने सांगितलं की बनावट स्टॅम्प पेपर तयार करण्यात आले आहेत आणि त्या बनावट स्टॅम्प पेपरच्या आधारे हा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला होता. तर या ठिकाणी यांनी बाकीची जी स्टोरी सांगितली आहे त्याच्यामध्ये की यामध्ये बराचसा विषय आहे त्याला तो जो की थोडासा वास्ट होईल, खूप मोठा व्हिडिओ बनेल त्याच्यातला. परंतु सांगायचा संदर्भ आत्ता असा आहे की एक 16/9/2024 रोजीपासून मी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे एक खंडणीचा जो गुन्हा आहे तो रजिस्टर व्हावा यासाठी मी आमरण उपोषण चालू करत आहे. जो त्याचं ठिकाण आहे DYSP कार्यालय, म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय भोकरदन. कारण हेच ते कार्यालय आहे की जे या सर्व गोष्टींच्या मूळ कारस्थानाशी संबंधित आहे. ज्यावेळेस तिथे इंदलसिंग बहुरे नावाचा एक भ्रष्ट पोलीस अधिकारी त्या ठिकाणी होता ना, भ्रष्ट हा शब्द मी आवर्जून वापरतोय कारण त्याच्याविरुद्ध माझ्याकडे स्ट्रॉंग पुरावे आहेत. API Balaji वैद्य हे त्या ठिकाणी एका दिवसासाठी आणलेले गेले होते आणि ते Superman, just like a Superman म्हणतो आपण त्याला, सुपरमॅन, स्पायडरमॅन, तेच 6/4/2023 रोजी जो बोगस गुन्हा आता SPने सांगितलं की तो बोगस गुन्हा होता, तो दाखल करताना हसनाबाद टेंभुर्णी पोलीस स्टेशनला तेच हजर आहेत. त्यानंतर 7/4/2023 रोजी माझे जबाब नोंद करायचे होते. मी दिलेली जी तक्रार होती संबंधितांच्या विरुद्ध SP ऑफिसला, त्या ठिकाणी सुद्धा तेच होते. त्यानंतर सिंदखेड राजाला या ठिकाणी माझी MLCचे डॉक्युमेंट कलेक्ट करायला तेच होते. पण मग त्यांना टेम्पररी पोस्टिंग जर टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी जर का दिलेली जर का होती, ज्या ठिकाणचे API Ravindra Thackeray हे सुट्टीवर होते, त्यांच्या जागी जर त्यांना पोस्टिंग जर दिली होती तर हे महाशय ड्युटी सोडून कुठे फिरत होते? ड्युटी सोडून इकडे तिकडे का जात होते? दुसरे कोणी पोलीस अधिकारी आमचे जबाब नोंद करायला नव्हते का? तर हे संयुक्तिकरित्या वापरलेले अधिकारी आहेत ज्यांची याच्यामध्ये कंप्लीट सहभाग आहे, मी तो सिद्धही करू शकतोय. आणि त्यांनी जे कागदपत्र वापरले ज्याच्या अनुषंगाने ते केलं ते ही सोची समजी साजिश ज्याला म्हणतो आपण ते होतं. आणि त्यानंतर माझ्याकडनं प्रॉपर्टी मागण्यात आलेली आहे, त्याचेसुद्धा माझ्याकडे एव्हिडन्सेस आहेत. आणि जी फिर्याद दिलेली आहे ती फिर्यादच ॲक्च्युली जो कॉन्टेंट आहे फिर्यादचा, तो फिर्यादचा कॉन्टेंटच हे शोअप करतो की प्रॉपर्टी ग्रॅप करण्यासाठी यांना इन्स्टिट्यूट केला गेलेला आहे. हे जे सगळी माणसं आहेत ते आणि त्यामधले साक्षीदार, अशी जेवढी कोणती टीम आहे ज्यांनी हे सर्व घडून आणलेलं आहे त्यांच्याविरुद्ध एक्स्टॉर्शनचा जो क्राईम आहे तो रजिस्टर होणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही डिपार्टमेंटने कधीही सावकारकीच्या अनुषंगाने कुठलाच निकाल त्याच्यामध्ये दिलेला नाही फेवरमध्ये, जे की कंप्लेंट होते. एक दुसरा विषय, यांनी मात्र खोटे दस्त तयार करून आणलेत, हे मात्र डिपार्टमेंटने क्लिअर करून टाकला विषय. जर डिपार्टमेंटला हा विषय माहिती आहे की यांनी बनावट दस्त तयार करून आणलेत, बनावट खोटं दस्त तयार करून आणलेत, तर त्याच्या अनुषंगाने ॲक्शन का नाही झालेली आतापर्यंत? हे का जवळ आहेत का शासनाचे? व्हायला पाहिजे होती ना. आणि शासन जर का असं जर चालत असेल तर मग तुमचे जे खून मर्डरच्या केसेस होतात सध्या प्रॉपर्टी अँड रिलेटेड ग्राउंडने, पोलिसांना असं अपेक्षित आहे का की बुवा हे मर्डर डॉक्टर मुरकुटचाही मर्डर झाला पाहिजे त्या ठिकाणी? डिपार्टमेंटची अपेक्षा आहे का अशी की मर्डर झालाच पाहिजे म्हणून त्याला? जर नसेल, जे काही याच्यातले सहभागी माणसं आहेत त्याची प्रत्येकाची नावं तर दिलीच मी, त्यांच्या विरुद्ध खंडणीचा जो क्राईम आहे तर तो त्या ठिकाणी बनतो आणि तो त्या ठिकाणी रजिस्टर होणं अत्यंत गरजेचं आहे. प्रथमदर्शनी तर SP साहेबांनी याच अहवालामध्ये एक झालं की त्यांनी तो खोटा गुन्हा होता टेंभुर्णी पोलीस स्टेशनचा वगैरे वगैरे ते सर्व त्यांनी मान्य केलं, दस्तही खोटे ते पण मान्य केलं. पुढचा विषय असा आहे की जे मेन क्राईम घडला होता, जे हसनाबादला मला मारहाण झाली होती जवखेडा खुर्दला, त्या ठिकाणी म्हणे सब इनोसंट आहे उधर. कोर्टानं ऑब्झर्वेशन केली साहेब इनोसंट कशाचे, मग इनोसंट नाही येत. मग त्याच्यानंतर लागलीच 5 व्यक्तींवर गुन्हा दाखल केला त्यातला. आता 5 व्यक्तींच्या उपरांत आणखीन 7 ते 8 व्यक्ती त्याच्यामध्ये वाढलेले आहेत पूर्ण क्राईममध्ये. आता जर पूर्ण क्राईममध्ये 7 ते 8 व्यक्ती जर का वाढलेले आहेत, याचा अर्थ काय झाला की तुम्ही खोटी माहिती दिलीत. म्हणजे एका बाजूने तुम्ही जे क्लिअर कट कागदांवर खोटं आहे ते एकदम खोटं म्हटलं, पण ज्या ठिकाणी तुम्हाला फेवर करून देताय ना एखाद्याला, तिथे तुम्ही फेवर करून देण्याचं सुद्धा काम केलं त्याला ते. आणि अशा स्वरूपाचा तुम्ही अहवाल ते सबमिट केला, परंतु त्या अहवालामधला सुद्धा जो गाभा जो तुम्ही लपू शकत नव्हते तो गाभा मात्र याच्यामध्ये आलेला आहे तुमच्या अहवालामध्ये. आणि याचा जो बेस आहे याच्यासोबतच माझ्याकडे मिळाले ना मला काही लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स मिळालेले आहेत. त्यानंतर हा ईमेल मिळालेला आहे, ज्या ईमेलचा मी नेहमी संदर्भ सांगत असतो. यावर टाईम दिसतोय, <clears throat> ज्या दिवशी मारहाण झाली त्या दिवशी. त्यानंतर जी चौकशीसाठी मला इंदरसिंग बोरेंनी कॉल केला तो केला सकाळी 1:19. त्यानंतर DYSP Indarsingh Bohare यांनी बोलणं झाल्यानंतर मी 1:53 SPला ईमेल टाकला होता आणि DYSP Indarsingh Bohare दुपारी 2:30 वाजता सावरगाव मस्के या गावामध्ये पोहोचले. त्या ठिकाणी गावातली माणसं जमा केली, बोगस दस्त जमा केले आणि API Balaji वैद्य ती सगळी टीम ही टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आली. त्या ठिकाणी 4:35 त्या ठिकाणी काय केलं त्यांनी क्राईम रजिस्टर केला. तर हे माझ्याकडे कट कुठे पुरावा आहे, हा त्याचा पुरावा.
हा कंप्लीट पुरावा आहे. ईमेलचा टाईम, गुन्हा रजिस्टर होण्याचा टाईम 4:35, 76/23 हा गुन्हा. ह्या गुन्ह्यामध्ये जे काही क्राईम घडलेलं आहे ते क्राईमचं स्वरूप जे आहे तर एक काही लाखो रुपयाची प्रॉपर्टी बळकावणे 4-6 लोकांच्या संगतीने किंवा त्यांच्या 4-6 लोकांना मिळण्यासाठी. तर हे सेम केस आहे जशी आता बीडमध्ये चालू आहे <coughs> एक्स्टॉर्शनमधनं खून. तर एक्स्टॉर्शनमधनं खून घडण्यासाठी पोलिसांनी केलेल्या तयारीला मी हार्दिक शुभेच्छा द्यायला पाहिजेत का लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, असं म्हणायला पाहिजेत मी, मला माहीत नाही. परंतु 16 तारखेचं माझं जे उपोषण आहे ते सहपरिवार असणार आहे माझं. मी मुलाबाळांसह, पत्नीसह परिवार माझा त्या ठिकाणी बसणार आहे. ज्यांनी हे केलेलं आहे तुमच्या जर नजरेच्या समोर आहे तर हे काही तुमचे जवाई नाही आहेत आणि तुम्ही काही त्यांना खाजगी कामासाठी ठेवलेले नाही किंवा खाजगी गुंड नाही तुमचे, हे सरकारी अधिकारी आहेत ज्यांनी हे घडवून आणलेलं आहे. आणि जे कोणी याच्यात सहभागी आहे त्या प्रत्येकावर हा क्राईम रजिस्टर होणं अत्यंत आवश्यक आहे. पुरावे तुमच्या समोर आहेत, सूर्यजयद्र आहे. तुम्हाला जर अपेक्षित असेल की तुम्ही माझा खून करून टाकावा, पोलिसांनी सुद्धा, SP साहेबांनी, DYSPंनी, तत्कालीन ते तिथलची जी बाकीची जी टीम आहे, समजा 2, 4, 10 जण जे नेमलेले असतात नेहमीचेच कायमचे, ते सगळ्यांचं मला माहिती आहे. आता शेताचा माझा मनाई हुकूम मिळाला, त्याच्यानंतर मी शेतात येणं जाणं करतोय, त्या ठिकाणी थ्रेट करायला 2-4 जण उभे केलेले असतात. अशी सगळी जी टीम आहे त्याला कोणाला अपेक्षित असेल त्याला ती काहीच अडचण नाही. मी माझं उपोषण ठिकाणी बदलू शकतो, माझ्या शेतावरही जाऊ शकतो माझे उपोषण करण्यासाठी, मला काय अडचण आहे, मी माझ्या शेतावरही जाईन उपोषण करण्यासाठी. पण सांगायचा विषय असा आहे की तुम्ही जे काही या ठिकाणी करून ठेवलेलं आहे, जो खंडणीचा प्रकार केलेला आहे तो माझ्याकडे पुराव्यासह आहे. तुम्ही प्रॉपर्टी मागितलेली आहे मला आणि ही प्रॉपर्टी जर मी दिली नाही तर माझ्या परिवाराला संपवून टाकण्याचं सुद्धा भाषा तुम्ही वापरली आहे, मला मोठ्या क्राईममध्ये अडकवण्याची भाषा वापरलेली आहे. ते सर्व माझ्याकडे साक्ष आहेत, एव्हिडन्सेस आहेत, मी सर्व ते सादर करेल. परंतु सांगायचा विषय असा आहे की पब्लिकला ही माहिती पडावं की DYSP Indalsingh Bahore, API Balaji Vaidya यांनी 6/4/2023 रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी जी केलेली कृती होती ती कृती स्वतः SPनीच चुकीची आहे अशा स्वरूपाचं म्हटलेलं आहे, एक महत्त्वाचं. आणि ती लिगल प्रोसिडिंगमध्ये सुद्धा जात नाही आणि ते सर्वच खोटं आढळलेलं आहे. तर इन्स्टंट अशा स्वरूपाची जी कारवाई त्यांनी हातात घेतलेली होती, ज्या म्हणणं मला खंडणी मागण्यात आली, त्याबद्दल आता SP साहेब मौन धारण करून बसतील की कारवाई करतील, याची मी कंप्लेंट जी आहे ती मुख्यमंत्री कार्यालयाला केली. मुख्यमंत्री कार्यालयामधनं ॲक्शन घेण्याचे आदेश आलेले आहेत आणि त्यांनी जर का बंदूकधारी गुंड वगैरे अशा स्वरूपात जर का तयारी जर का लागली असेल तर मी सस्पेक्टमध्ये काढतो यांना. DYSP Indalsingh Bohare जे आता रिटायरमेंट झालेले आहेत, त्या ठिकाणी परत दुसरी जी आहे तर त्या ठिकाणी आता दराडे साहेब आले आहेत, गजानन दराडे, बहुतेक गजानन दराडेच त्यांचं नाव. त्यानंतर API Balaji वैद्य कुठे पोस्टिंगला आहेत मला माहीत नाही, परंतु हे देऊळगाव राजाचे आहेत आणि हे काही लोकांसोबत संगनमतामध्ये इथे सुद्धा सहभागी असण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या व्यक्तींना मी सस्पेक्टमध्ये काढतो की आमच्या परिवाराला डॅमेज करण्यासाठी, आमच्या परिवाराला उद्ध्वस्त करण्यासाठी आणि मोठा काहीतरी क्राईम <coughs> घडून आणण्यासाठी या लोकांचा सहभाग राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या अर्थी DYSPच्या वर जे SP आहेत, SPंनी आणि ॲडिशनल SP म्हणजे दोघेसुद्धा तुमचे बन्सल साहेब आणि नोपानी साहेब यांच्याकडे मी कायम माझे पुराव्यासह देत आलेलो आहे. त्यांनी कुठली ॲक्शन केलेली आहे याच्याबद्दल मला काहीच कळवलेलं नाही आतापर्यंत. आणि तत्सम टेंभुर्णी पोलीस स्टेशनपासून त्या या रेंजपर्यंतची जेवढे कोणी कारस्थानामध्ये सहभागी व्यक्ती आहेत, ह्या प्रत्येक व्यक्ती माझ्या कुटुंबाच्या डॅमेजसाठी पर्टिक्युलर जबाबदार राहतील. हे मुख्यमंत्री साहेबांना मी लेखीमध्ये सुद्धा कळवलेलं आहे. आणि सेम ॲज it is ज्याला कोणाला या विषयावर बोलायचं, ज्याला कोणाला पुरावे पाहिजे असतील त्यांनी माझ्याकडनं कधीही मागा, सत्ताधारी पक्षातमधले असो किंवा विरोधी पक्षामधले असो. ह्या विषय ज्या ठिकाणी मी मतदान करतो त्या ठिकाणी मी ही अपेक्षा धरतो की मला राजकीयसुद्धा सपोर्ट झाला पाहिजे, परंतु कुणाकडे राजकीय सपोर्ट मला त्यांनी द्यावाच यासाठी मात्र मी जाणार नाही, कारण मला वाईट अनुभव आलेत राजकीय विषयातले व्यक्तींची काही त्यातली जे की विशिष्ट सत्ताधारी पक्षामधले आहेत, त्यामुळे मी त्या ठिकाणी जाणार नाही. परंतु ज्यांना विषय समजून नाही घ्यायचा त्यांनी त्यांच्या मनाने काही कृती केली तरी काहीच अडचण नाही आहे, कारण शेवटी कायदा आहे, कायद्याने मी बघत बसेल त्याला. पण माझ्या फॅमिलीच्या डॅमेजसाठी मात्र हे पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते पर्टिक्युलर भोकरदन झोन आणि DYSP साहेब जे जालना SP सध्या बन्सल साहेब आणि नोपानी साहेब हे सर्व जबाबदार राहणार आहेत त्याला. आणि ह्याच लोकांपैकी कुठली जे एकाला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, एक कैलास पवार नावाचा एक कार्यकर्ता आहे हसनाबादमध्ये, त्याच्यावर एक गुन्हा रजिस्टर म्हणजे त्याच्यावर काही कारवाईचा वगैरे विषय आहे आणि बंदुकीचा वापर त्याने करत होता असा एक तो शब्दप्रयोग. आणि तोच जर कैलास पवार हा मला मारहाण करणारा कैलास पवार जर का असेल तर एका गुंड्यालाच हे डिपार्टमेंट सपोर्ट करतं का, बंदुकी वापरायला सपोर्ट करतं का, अशा स्वरूपाचा एक त्या ठिकाणी प्रश्न अनुत्तरित राहतोय. आणि त्या ठिकाणी मग हसनाबाद पोलीस स्टेशनने काय केलं, कशा स्वरूपाचं केलं ते अजून काही मला माहिती मिळालेली नाही त्या विषयातली. तर हे सर्वच एकंदरीत याला जबाबदार राहणार आहेत. आणि मी आवर्जून ह्याच विषयातली ही छोटासा जो विषय आहे तर हे मी नक्कीच एका विशिष्ट एका व्यक्तीकडे देणार आहे, जे की सध्या खूप चांगल्या प्रकारे या सगळ्या विषयांना मांडतायत आणि त्यांना हे लक्षात आणून देईन की सर्व पुरावे काय म्हणतात, केलेली कृती काय आहे, एखाद्याला प्रॉपर्टी ग्रॅब करून देणे काय आहे, त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करणे काय आहे, हा सर्व प्रकार माझ्यासोबत कसा घडला, कशा पद्धतीने घडला आणि खोटे एव्हिडन्स, खोटे साक्षीदार, खोटे पुरावेदार उभे करणे हे हातकी मैल आहे यांची, एकदम सोप्या पद्धतीने करतात ते. तर हा सगळा जो विषय आहे, तर जे जे कोणी आता मध्ये बकत होते त्या बकणाऱ्यांना मी नोटिसा दिल्यात, त्याच्यानंतर त्यांनी एखादा पुरावा आणून द्यावा, नाही तर केस त्यांच्या विरुद्ध स्टँड आहेच माझ्याकडे, काहीच अडचण नाही आहे. बकणाऱ्यांनी बघताना थोडं सावधगिरीने बघायला पाहिजेत, कारण त्यांना मी कायद्याच्या चौकटीत सोडत नसतो अजिबात, काहीच विषय नाही आहे. त्यांनी बघताना थोडंसं सांभाळून बघायला पाहिजेत, कारण माहिती नसेल आपल्याला तर बकून अंगावर नाही घ्यायचं. ज्यांना कळलं ते बकले नाही, त्यांनी बोलले नाही, त्यांनी सभ्यतेने घेतलं, त्यांनी समजूतदारीने घेतलं, त्यांनी पुढे चालले. कोण खोटं कोण खरं, कशा पद्धतीचं खरं खोटं वगैरे त्यांनी बघितलं. परंतु आजच्या तारखेला जे हे अहवाल सांगतायत, जे रिपोर्ट सांगतायत की हसनाबा टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये एक क्राईम घडलेला आहे, जो एक मोठ्या कट कारस्थानाचा भाग होता आणि त्या क्राईमचं रजिस्ट्रेशन करून घेणे हा माझा घटनात्मक अधिकार आहे, कारण त्याच्या अनुषंगाने माझी प्रॉपर्टी बळकावण्यासाठीचा अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शन झालेला आहे. कायद्याचा धाक दाखवून IPC 383 आणि 389 अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शन हे त्या ठिकाणी घडलेलं आहे. त्याच्या सेक्शन 120 ब जो, कारण माझा 1 जुलै 2024च्या पूर्वीचा विषय आहे, त्याच्यामुळे तो मला IPCच लागू आहे त्याच्यातले आणि फौजदारी संहिता लागू आहे, त्यामुळे मी त्या त्याच भाषेत बोलेन. BNSS वगैरे त्याच्यानंतर जुलैच्या नंतर आलेलं आहे, त्यामुळे त्याच कायद्याप्रमाणे मला ट्रीट होऊन या सर्व लोकांवर गुन्हा दाखल होणे हा माझा अधिकार आहे. आणि जर नाही जर केला त्याच्यातला तर मी माझे जे पर्याय आहेत ते मी या ठिकाणी सांगितलेलेच आहेत. त्यामुळे या सगळ्या व्यक्तींवर कारवाई अपेक्षित आहे, जे जे कोणी याच्यामध्ये सहभागी आहे. आणि स्पेशल काही आमदाराचा एक PA आहे की ज्याला खूप नॉलेज आलेलं आहे याच्यातलं, त्या नॉलेजवंताला याला खोडून दाखव म्हणा.